रसिक हो नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे रेणुका. रेणुका प्रसेनजीत राजाची कन्या होती. रुचिक व सत्यवतीचा पुत्र जमदग्नी महातपस्वी होता. त्याने राजकन्येला विवाहासाठी मागणी घातली. राजा प्रसेनजिताने त्यांचे लग्न लावून दिले. जमदग्नी तिला आश्रमात घेऊन गेला. उंची वस्त्रप्रावरणे परिधान करणारी, दासींकडून सेवा करून घेणारी, गाद्या गिरद्यांवर लोळणारी, पंचपक्वान्नांचा आस्वाद घेणारी ही राजकन्या अचानक एका तापसाच्या कुटीत संसार करू लागली. त्यांना पाच पुत्र झाले. रुमणवान, सुषेण, वसू, विश्वावसू व परशुराम अशी त्यांची नावे होती. रेणुका पतीला अनुकूल असे आचरण करणारी स्त्री होती. सर्व राज्योपभोगाचा त्याग करूनच तिने ऋषींशी विवाह केला होता. एके दिवशी सर्व मुले वनात फळं आणि समिधा गोळा करायला गेल्यानंतर नित्यक्रमाप्रमाणे रेणुका स्नानाकरिता व पाणी आणण्याकरिता नदीवर गेली. स्नान करून पाण्याचे मडके घेऊन परत येणार तोच तिची नजर अचानक मर्तिकावत देशाचा राजा चित्ररथ याच्यावर पडली. चित्ररथ कमलमाला धारण करून पत्नी समवेत जलक्रीडा करीत होता. त्याची जलक्रीडा बघून रेणुकेचे चित्त विचलित झाले. त्या संपन्न राजाला त्या अवस्थेत बघून रेणुकेने त्याची इच्छा केली. ती स्वतः क्षत्रिय कन्या असल्यामुळे बालपणापासून राज ऐश्वर्याचा तिला अनुभव होता व त्या सर्वांचा त्याग करून ती वनात आली होती. क्षणभर मोहाने तिचा ताबा घेतला. मानसिक व्यभिचाराने ती निश्चेष्ट होऊन पाण्यात पडली. शुद्धीवर आल्यानंतर अत्यंत म्लान चेहऱ्याने पश्चाताप दग्ध रेणुका क्षुब्ध अवस्थेत पाण्याशिवाय परतली. तिला बघताच सर्व प्रकार जमदग्नीच्या लक्षात आला. त्याने तिचा धिक्कार केला. एव्हाना तिचे चार पुत्र घरी आले होते. संतापलेल्या जमदग्नीने त्यांना तिचा वध करण्याची आज्ञा दिली. मातृप्रेमापोटी ते तसे करण्यास धजले नाहीत व त्यांनी पित्याची आज्ञा पाळली नाही. हे बघून जमदग्नीचा क्रोधाग्नी आणखीनच भडकला.
दिघमुढ झालेल्या त्या पुत्रांना महर्षींनी शाप दिला. त्यामुळे ते पुत्र मृग, पक्षी यांच्या समान जडबुद्धी झाले आणि आपली विचारशक्ती गमावून बसले. तेवढ्यात परशुराम खांद्यावर परशु टाकून तेथे आला. आपली अधोमुख माता आणि वेड्यासारखे दिसणारे बंधू बघून त्याला खूप आश्चर्य वाटले. तो काही विचारणार तोच पिताश्री कडाडले, या कलंकितेचे शिर ताबडतोब धडावेगळे कर. ही आज्ञा तप्त शिष्याच्या रसाप्रमाणे परशुरामाच्या कानात शिरली. पण मनावर दगड ठेवून कुठलाही विचार न करता, क्षणाचाही विलंब न लावता क्षणार्धात त्यानं रेणुकेचं मस्तक धडावेगळं केलं. त्याचे ते अमानुष कृत्य बघून जमदग्नीचा राग शमला व त्याने आपल्या लाडक्या पुत्राला वर मागून घेण्यास सांगितले. अत्यंत चातुर्याने परशुरामाने सहा वरांची मागणी केली. पहिल्या वराने त्याने आपल्या मातेने पुनश्च जिवंत व्हावे. दुसऱ्या वराने मातेला या गोष्टीचे विस्मरण व्हावे. तिसऱ्या वराने मातृहत्येचे पातक लागू नये. चौथ्या वराने सर्व बंधू पूर्ववत व्हावेत. पाचव्या वराने स्वतः युद्धात अजिंक्य व्हावे व सहाव्या वराने त्याला स्वतःला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे. पित्याच्या कृपाप्रसादाने परशुरामाच्या सर्व इच्छा फलद्रूप झाल्या. केवळ मानसिक व्यभिचाराची जी किंमत रेणुकेला मोजावी लागली ती चिंतनीय आहे. क्रोधाने मनुष्य सारासार विचार घालवून बसतो याचे हे ढळढळीत उदाहरण आहे. मुख्य म्हणजे जमदग्नीला एवढा संताप का आला? आपल्या मालकी हक्कावरचे अतिक्रमण? एका राजकुमारीला तिच्या महालातून अरण्यात आणल्यामुळे मनात खोलवर दडलेल्या अपराधगंडाची तीव्र प्रतिक्रिया की असूया, पुरुषी अहंकार, विवेकशून्यता? हे सर्व प्रकरण घडून गेल्यानंतर कालांतराने अनुपदेशाचा राजा कार्तवीर्य उर्फ सहस्त्रार्जुन जमदग्नीच्या आश्रमात आला. तेथून त्याने कामधेनूस पळवले. एवढेच नव्हे तर आश्रमाचीही खूप नासधूस केली. यावेळेस संतापी जमदग्नीचा संताप काही उफाळून आलेला दिसत नाही. कदाचित वयोमानानुसार सर्वच गोष्टींकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन अधिक प्रगत झाला असावा. पण त्याचीच प्रतिकृती असलेल्या परशुरामाचा राग मात्र अनावर झाला व युद्धकला पारंगत परशुरामाने कार्तवीर्याचा पाठलाग करून त्याला युद्धाचे आव्हान दिले व त्याला यमसदनी पाठविले.
आता प्रतिक्रिया म्हणून कार्तवीर्याचे पुत्र खवळले आणि परशुराम आश्रमात नाही हे बघून त्यांनी आश्रमावर हल्ला केला व जमदग्नीला हालहाल करून अत्यंत पाशवी पद्धतीने ठार केले. शापादपी शरादपी असलेल्या जमदग्नीने तेव्हा त्यांना शाप देऊन दग्ध का केले नाही, अथवा शस्त्र उचलून त्यांचा नायनाट का केला नाही, हे कोडेच आहे. त्यांनी त्याच्या देहाला तीव्र शस्त्राने एकवीस वेळा छिन्न विच्छिन्न केले व परशुरामाच्या नावाने टाहो फोडत असलेल्या त्या पित्याचा वध केला. परशुराम आश्रमात परतला तेव्हा पित्याचा छिन्न विच्छिन्न देह बघून त्याच्या ज्वालामुखीचा उद्रेक झाला. त्यात त्याची शोकसंतप्त माता रेणुका स्वतः क्षत्रिय असूनही त्याला आज्ञा करती झाली, ही पृथ्वीच तू निक्षत्रिय कर. स्वतः रेणुका क्षत्रिय असल्याचे तिला विस्मरण व्हावे. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ होतो तो हा असा. परशुरामाने मातेची आज्ञा शिरसावंद्य मानून एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली व संमत पंचकावर क्षत्रिय रुधिराने पितरांचे तर्पण केले. तेव्हा भृगु ऋषी स्वतः तेथे आले व त्यांनी आपल्या या पणतवाला पुढे हिंसा करण्यापासून थोपवले. आज या रेणुकेला यल्लम्मा या नावाने कर्नाटकात पूजले जाते. येथे जोगतिनीची प्रथा आहे. देवीच्या नावाने सोडलेल्या या देवदासींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय केला जात होता. हा रेणुकेचा दैव दुर्विलास नाही तर काय म्हणायचे? महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.